महेश दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
महेश दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
सचिन दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ।
250 अक्कलकोट विधानसभा क्षेत्राचा निकाल खूपच भन्नाट असा निघाला. आपल्या सर्वांचे लाडके विद्यमान आमदार सचिनदादा कल्याणशेट्टी यांनी एक हाती सत्ता या ठिकाणी गाजवली आणि 51,000 मतांनी जे आहे माजी गृहराज्यमंत्री सिद्धरामजी म्हेत्रे साहेबांचा या ठिकाणी दाणून पराभव केला. त्यांच्या विजयाचा जे आहे खूपच सुंदररित्या जल्लोष जे आहे विविध गावांमध्ये अक्कलकोट विधानसभेच्या केला जात आहे, खूपच सुंदररित्या केला जात आहे. आणि असाच एक जल्लोष जे आहे आपल्या सर्वांच्या जबरदस्त अशा गावामध्ये म्हणजेच तोगराळी गावामध्ये करण्यात आला, ज्या ठिकाणी तोगराळी गावातील सर्व कल्याण शेट्टी दादांचे समर्थकांनी फटाके फोडले. खूपच जबरदस्त असा दाणून असा या ठिकाणी जे सेलिब्रेशन केला, हव्यामध्ये जे गुलाल उडवले, लोकांमध्ये जे गुलाल उडवले, गुलाल लावून फटाके फोडून या ठिकाणी जे प्रचंड प्रमाणात त्यांनी या पूर्ण विजयाचं जे आहे सेलिब्रेशन केलेलं आहे. खूपच सुंदर असं जे हे निवडणूक झाली, जनतेचा कौल जे आहे पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे लाडके विद्यमान आमदार सचिनदादा कल्याण शेट्टीला भेटला. तर बघूया या 5 वर्षांच्या कालावधीचा कल्याण शेट्टी साहेब कशा प्रकारे वापर करतात आणि ते पुढच्या टर्मला जे आहे हायट्रिक आपली पूर्ण करतात का नाही हे पुढंच कळेल. तर बघूया कशा प्रकारे या 5 वर्षात ते काम करतील, विकास कामं करतील, वेगवेगळ्या गावांना जे त्यांनी विकास कामांचं वचन दिलेलं आहे ते पूर्ण करतील का नाही ते आपल्याला पुढे कळेल.